मी म्हणून राहिले.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आता 8:30 वाजले, आंघोळ वगैरे करून रेडी झाले, नाश्ता करायचा आहे. नाश्त्याला काय बघू. तनुला इथे बाळासोबत खेळत आहे. कायम तुम्ही बघता त्याच्या हातात बाळा राहताची आणि तोंडात बोट आहेच. चालला आता तिकडे मम्मी पर्यंत तिकडे ना, तिकडे जाऊन नाश्ता काय बघू. हा, खा गोळी खा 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 खा.
हो तिकडं मला समोर असं वाटतं.
सव्वा काय काय तू गोळी खात नाही, फेकून दे ती.
फेकून देते ना.
मग
आता मग मागं ना तनुला चाललंय तोंडात बोट कोण नको वडा केली इकडे, इकडे वडा धर औषध. मला नको शिकू खा धर इकडे. तू तोंडात बोट घाली ती ना मग घालशील खाऊन पिऊन दिसत तोंडात बोट ते वाटा खाली त्याचं मडा घाल कुठं तरी सारखं ते वाटा खाली
ती बोली बाबा तुला हान हान तिला धापड धर,
मग ते बाळ घेऊन तोंडात बोट.
आर धापड धर. हा, माझं म्हणा मग
अरे तुमच्या डोक्यात का फरक आहे माहित खायची जा ना 2 मिनिटं साईडला.
खाय आवर खाय, मला पाहू दे, आपल्या युट्यूब फॅमिलीला पाहू दे.
कोण आहे
बुवा कुठे? नाही बाबा बुवा
ध्यान टाकलं पण तिकडं बिचारा कोण तो
बुवा नाही. ए, हाय खरंच हाय हाय. गोगल गाय आली मित्रांनो, हे पाहिलं हे कशी चालली ती म्हणते बुवा बुवा, तिने ओळखलं लगेच बुवा आहे. हाय ना बाबा बुवा आहे. केवढा आहे मोठा? काय काय माहिती का बाब्या? गोगल गाय <laughs> बिचारा बॉय रे तो. दामा दामन चालतो. हा गोगल गाय. फक्त कांदाच खाऊ का, भाकर नाही का? सांडन सांडन दोन्ही हातात धर. हा thank you. लय गरम बाबा ये, आणि तुझ्या हातात दिलं ये. फ्लावरची भाजी मित्रांनो नाश्त्याला आणि भाजीची भाकर. नाश्ता झालाय मित्रांनो. आणि आज काय करावं यार, आज कुठं जायचं काय प्लॅन नाही, काय करायचं पण काय प्लॅन नाही. ब्लॉग कसा शूट होणार, पुढे काय होतंय काय नाही काय नाही, तुम्ही ब्लॉग मध्ये बघा. मला पण माहित नाही आता पुढे काय होणार आहे, कारण ब्लॉगच काय शूट करावं काय कळणार. आजचं वातावरण फ्रेश आहे, ऊन पडले डायरेक्ट.
मी म्हणून राहिले.
हा एक थॉट काय मला काय समजत. आजचं गावात मला लेकरू लगेच हानते मारिती मा बापाला मारिती उठी दोन हा दोघते ना धरून. मला एक कळत नाही मित्रांनो, हा थॉट काय मी म्हणून राहिले नाही तर कुठे गेली असती, कुठे गेली असती तो वाटोळं का नाही केलं तो?
इकडं काय चाललंय सकाळ सकाळ केली चालली तुम्ही दुसरी.
त्याला दुसरी भेटली असती. मग तेच म्हणतो ना मी म्हणून टिकले अरे तो वाटोळ का नाही केलं तो, त्याला दुसरी भेटली असती. म्हण रावरीची रावरीची खरंच भारी होती अरे बा.
व्हिडिओ बंद करा 1 मिनिट, तुम्हाला एक सांगायचंय. मग व्हिडिओ बंद करा, बंद करा, खाली करा मग असं खाली करा, मग बंद करा ना.
काय सांग? हा बंदच आहे, सांग बंद आहे चाल. हा ते डिलीट करून टाकेन मी. हो हा ते डिलीट करेन, बोल ना.
कोणती रावडी करा आता चालू, परत चालू करा, चालू करा व्हिडिओ,
कारण चालू आता नाही बा, पण तू खरं सांगू अरे खरंच चांगली होती.
परत करा व्हिडिओ. सांगायचं म्हातारं
हा आता बोल, बोल ना, बोल ना.
काय याचं काय म्हणणे मला हात
मग तिच्या बापाला हाणले होती का काहून नाही आणणार? हा मा बापाला हाणती, मा बापाला हाणती. अशा अशा मला दाखवलं घरच्यांनी, मला नको बरी, म्हणलं बरी ही, बरी ही.
मग करायची ना, करायची ना, का मी नको म्हणले.
आणि ही मला इथं आल्या म्हणती माझ्या जागा दुसरी असती तर निघून गेली असती, मी म्हणून टिकली. कोण नाही गेली तो तो
मग दुसरी असती का असं येडे झाले असते, त्या काकांसारखी येडे झाले असते तुम्ही.
कमून येड झाले असं मित्रांनो. याच्या मागे एक कारण आहे, पण ते कारण आहे ना आम्ही तुम्हाला कधी सांगणार आहे माहिती आहे का?
हा
ज्यावेळेस 1000 सबस्क्राईब होतील का त्याच्यानंतर, आहे की नाही बा?
हा हा, हजार नाही, थोडी जास्त.
हजार हजार नाही, हा बरं 1000च्या वर 1001.
हा नाही.
मग
मित्रांनो आमची तनू ना आंघोळीला एवढी वैताग देते ना, आता आंघोळ म्हणजे काय बोंब पसरती. आंघोळ करीत नाही बघ ही पोरला, आंघोळीचा कंटाळा येईल.
चला मित्रांनो, पोरीचं आवरायचं आहे आता तिला, ती जाणार क्लासला, मग पिल्लू झोपणार आणि मग त्याच्यानंतर ती येणार, मग मी तोपर्यंत बसणार, मग मी तोपर्यंत पिल्लूला सांभाळणार. किती झटे माझ्या पाठीमागे मित्रांनो.
फोन केला का लगेच ये ये ये, मला लांबून यायचं राहतं, ते थोडं महत्वाचं चालू राहतं, लगेच टाकून नाही येत येत.
आता ये ये बाय, ग्रामपंचायत लय लांब आहे का? 2 मिनिटं रस्ता तुला 20 मिनिटं लागत आहे.
पण मला हळूहळू चालू यावं लागत, पण फोन करायची काय गरज नाही ना, थोडं सांभाळायचं ना.
हा हळूहळू चालू यावं लागत. नाही नाही थोडं म्हणजे 2 वाजेपर्यंत सांभाळतोय मित्रांनो. तुझं पुढं
सांभाळतो बघा तुम्ही घेऊन बसत का ती धुळीत झोपती मस्त, फक्त बसत आहे घरात.
अरे 2 झोपते म्हणजे हात सारखा चालू राहतो धुळीत सारखा देवाच लाग सारखा द्यायचं नाही म्हणजे.
हा सारखा नाही द्यायचा धोका.
आवर उठ उठ उठून.
व्हिडिओ बंद कर.
मित्रांनो मी असं झालोय, तनुल्याला ओळखूच आहे ना आधी तिला येईल रडायला. मा मोबाईल सुद्धा मा फेस घ्याय ना, असं झालोय ते.
कोण आहे? केळी खाऊन घे.
हो
घाबरली ना ती. नाही नाही, केळी खात गुमटी गुमटी करून केळी खा.
केली खाऊन घ्या, केली घ्या खाऊन. मी असं केलं परी मला काय म्हणते पहा ना, म्हणजे तुम्ही पोरं जायची ना, पोरी अशा करतात काऊन बांधत असतील अशा. म्हणले, काय देत तुम्ही, काय देत चांगलं देत. 1:15 वाजलं मित्रांनो, भूक लागली यार मला. पहिले काय अजून आले नाही, पिल्लू काय अजून उठले नाही. जेवण करू कारण लय म्हणजे लयच भूक लागली आज, 2 वाजेपर्यंत नाही थांबू शकत मी. जेवण झालंय मित्रांनो.
अरे काय रे, गुड मॉर्निंग.
झाला बा मित्रांनो मा तनुल्याचा मेकअप किती गोड आणि क्यूट क्यूट दिसतंय, किती सुंदर दिसतंय पहा ना, ती लय भारी दिसतंय. टिकली वगैरे लावली, मेकअप केलाय, भांग वगैरे पाडलाय तिकडे बरोबर आहे. त्यांना दाखव कशी दिसते, कशी दिसते म्हणा मी. ते तोंडात पाक किती पहा, दाखव रे, पाहती पाहती.
हे बघितलं का मित्रांनो कसे मायली लेकरं पाणी वादे. अभि तिला भरून द्या, मग ती आतमध्ये घेऊन हिटर भरी त्यात दोघं. तनू तू जाऊ नको गवतात. आता तिला भरून देते आणि मग दोघं येतील सोबत.
चला मित्रांनो, हीटर वगैरे भरून झाले, 5:15 वाजले. टाइम कसा जातो काही कळत नाही यार मित्रांनो. समजा एका ठिकाणी जर कामाला जर गेलो ना आपण, तुम्ही पण अनुभवला असं ही गोष्ट, आपण कामाला गेल्यानंतर तिथं टाइम जाता जात नाही आणि इथं घरी असल्यानंतर पटकन टाइम जातो. सकाळी उठलं का त्याच्यानंतर कधी 12 वाजता, कधी 2 वाजता, कधी कधी 3 वाजता, कधी 5 वाजता, कधी संध्याकाळ होती हे पण कळत नाही आपल्याला. बाबा कुठून चढला तू? चढ बरं परत, इकडे इकडे परत उतरून ये.
बाई, मी एखाद्या दिवशी पडली मग काय करायचं?
ते हसत आहे इथून चढ. ए उडी मारती का? चढ बरं. त्या बाई कशी चढते मित्रांनो, पाहिलं का? अयो एका टांगा चढते ती वर. <laughs> मम्मी बोलती.
किती गंमत पात्रा व्हिडिओ वाटत. हा समजत नाही तुला?
कान पटतच दिली.
तुमच्यामुळं पाहिलं ना, तुमच्यामुळं तुमच्यामुळं शिकली ती.
नाही माझ्यामुळे काही नाही. तू अरे भाऊ एखाद्याला बोलल्यावर राग येणारच आहे.
असं वळण नाही लावती पण लहान पोरांना कळत नाही.
पण किती माणूस किती किती बन बन करणार आहे करून करून नाही, पण आपण स्वतःला शहाणं समजायचं, मग एखादा राग येतोच ना, देतो ठेवून.
त्या दिवशी पण तसंच केलं. विलास बाबाला विचारत त्या दिवशी तसंच केलं.
मग तनुला बरं वाटलं होतं मित्रांनो, बट पुन्हा तिला लूज मोशन झालंय यार, अवघडच यार. तरी औषध नाही दिलं, नाही तर औषध दिलं असं बरं झालं असतं. काय झाला? शी झाला का?
दाखवू नका सांग.
नाही माझ्या आहे. 7:53 झाले मित्रांनो. जेवायचा टाइम झाला, जेवण वगैरे करू. जेवायला काय बघू, भूक लागली आता मला लय. चांगली आहे, चला जेवायला. नाही कम चालेल हे पाहिजे चाल. जेवायला आज आहे ना डाळ कांदा आहे, म्हणजे त्यात बोंबील आहे, बाजरीची भाकरी. जेवण वगैरे झाले आणि आता झोपायची तयारी झाली. त्याच्यानंतर मला एडिटिंग वगैरे करायची. तर आता आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
पप्पा लय भारी येते. पप्पा सांग तुला मजा येते. होय पप्पाला घे म्हणून इथं बसा खाली.
नाही नाही बाळा, तिला उठ, तिला म्हणा उठ.
तुम्हाला काय एवढी संख्या आहे का तळावर?
उठ उठ, तिला म्हणा उठ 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 म्हणा, उठे म्हणा, उठे. <laughs> ती काय तिला बोलत उठे ती, उठे म्हणा.